नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, सगळ्या म्हणजे पूनमताईच्या, तुमच्या पूनमताईच्या लाडक्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं, सकाळपासून काय मी व्हिडिओ नाही टाकला, म्हणजे सकाळी एक टाकला 11च्या सुमारात, परत काय व्हिडिओ नाही टाकला. ते काय झालं, थोडंसं मी म्हणजे माझं ही जॅम झालं होतं ना, मग डोक्यात ही अशा मुंग्या ही निघायला लागल्या. मग मी थोडासा आराम केला. आराम म्हणजे चांगला 2-3 वाजेपर्यंत केला, निवांत आराम केला. तुम्हाला सांगते, जेवण सुद्धा नव्हतं केलं. आता किती 4-5 वाजले ना, जेवण सुद्धा नव्हतं केलं, चहाच पिली होती. तशी जी तुम्हाला सांगते झोपली, ती आत्ताच उठली. चांगला आराम केला तेव्हा जरा डोकं शांत झालं. आज काय शिलाईच्या का म्हणजे ह्याच्यावर म्हणजे सकाळपासून काय बसली नाही शिलाई मशीनवर कपडे शिवायला.
गप ना. सांडल्यावर ते बरं वाटत तुला.
आता बसावं लागेल संध्याकाळी, म्हणजे आता थोड्या वेळाने करावं लागेल चालू शिवायला. तर आता काय काय लोकांचं म्हणणं आहे की बहिणीला माझ्या सांगणं आहे की म्हणजे ती मला मदत करती असं त्यांचं म्हणणं आहे. तू सगळ्याला मदत करती, त्या पुणीच्या दारात जाऊ नको. आता युजर बॉसम ब्लॉसम का डॉसम का खाल्लं कुणी ठॉसम, ती ती एक बाय जरा डोक्याला लागलेली दिसते मला. जगावा जवा बघावा तवा नीट कुठल्या गोष्टी, कुठल्या बी गोष्टीवर बोलायच्या आधी आहे ना त्याचा मुद्दा, पॉइंट, मूळ खोड, मुळगा कुठं आहे ती बघत जावा, असं माझं म्हणणं आहे. आणि तवा आहे ना वाचा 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 ती आपल्या शिक्षणाचा दुरुपयोग करावा कमेंटमध्ये लोकांनी, ज्यांना काही गोष्टी माहीत नसतात ना आणि अशा काय बी वाईट वाईट कमेंट टाकतात ना, त्या बायांना माझं सांगणं आहे. तर पुणीच्या दारात जाऊ नको. बर, ती जर नाही माझ्या दारात आली तर मला जेवण जायचं नाही, जाणार नाही का? बर ठीक आहे. त्या पुणीला कुठल्या गोष्टीची मदत करू नको. काय माझा संसार चालवते ती, माझा संसार चालवते काय येऊन माझ्या घरी? उगाच आपलं बोलायचं म्हण काय बी बोलायचं. तिला कुठल्या गोष्टीची मदत करू नको. काय करते माझ्यासाठी ती? माझा संसार चालवते का ती? जर नाही आता काय म्हणतात का नाही आली मायावर तर माझं थळातलं वाटीतच होणार नाही. अजून एक गोष्ट, तू तिच्याबरोबर दवाखान्यात जाऊ नको. बर ठीक आहे, डॉक्टरने बी सांगितलंय ती जर आली ना माझ्यावर दवाखान्यात तरच माझा उपचार होणार आहेत, नाही तर उपचार होणार नाहीत. बरोबर का नाही?
काय बोलावं, काय नाही बोलावं, ह्याचं तरी नॉलेज नॉलेज ठेवूनच माणसाने बोलावं. ती बहीण तुझी लय स्वार्थी हाय, ती पुणीच्या दारातच जाऊ नको, पुणीने असंच केलं, पुणीने तसंच केलं. उगा आपलं बोलायचं म्हण काही बी बोलायचं. आणि पुणे आली की दुसऱ्याला उपाशी ठेवते. हो, माझ्याच्यानं कुणाला भाकरी घालणं होतच नाही. ती माया इथं कुणी जेवतच नाही. आली म्हणजे आहेत ना उपाशीच, म्हणजे सगळे उपाशीच असतात, उपाशीच राहून जाते ती. कुणाला मी भाकरी घालत नाही, भाकरी भेटत नाही इथं, म्हणूनच येते सगळी. कळलं का? आणि मी गेल्यावर महाग पुढं सरू सरू खाती. म्हणजे मी वर्ष वर्ष कुणाच्या हितनं म्हणजे गेले ना की जाऊन तिथं चांगलं जाडजूड होऊनच येते घरी. अजून काय सांगू? <laughs> किती निर्लज्ज काय काय बायका असतील बाई. मला तर विशेष वाटतंय कुठल्या बी गोष्टीचा म्हणजे काय महाग पुढं बघणार नाहीत, काय नाही काय नाही. आणि काही बोलायचं, काही बोलायचं आणि मेहनतीनं शिक्षण घेतलेल्याचा दुरुपयोग करायचा कमेंटमध्ये. किती विशेषची गोष्ट आहे बाबा. हा, आता योगी नाही आली तर माझं तुम्हाला सांगती उपचार होणार नाही तर दवाखाना होणार नाही. दुसरी गोष्ट, योगी जर माझ्या घरी नाही आली तर माझं कोणचा माझा संसार जागेवर थांबल, माझा संसार बी नाही व्हायचा. असं असं आहे का? <laughs> किती लोक बावळाट आहेत. काय काय बोलायचं म्हण काय बी बोलायचं आणि उगा आपण ऐकून घेतोय म्हणून काय बी धुणं धुवायचं. एक दात पडकी आहे, दात पडकीला बी मला एका सांगायचंय बाई, कुठल्या बी गोष्टीला खोट, हा खोट विषय राहिला खोटं बोलण्याचा तर खोटं बोलायला मला आवडत नाही. इमानदारीनं मी पहिल्यापासून पुढं आली म्हणून तर लोकांच्या आहे ना इमानदारी खटाकती माणसाच्या नजरेत. हिथं सोशल मीडियावर तर खरं खऱ्याला किंमत नाही, सगळी खोट्याला किंमत आहे. जेवढं खोटं असेल ना तेवढं म्हणजे पुढं जातं आणि जेवढं खरं बोलाल ना तेवढं त्याला टार्गेट केलं जातंय. त्याच्यामुळं खरं आणि खोटं ह्या गोष्टी तर तू सांगू नको मला. सत्य काय म्हणत्या, सत्ययुगातली सत्यवान बाई, खरं काय आणि खोटं काय. उगाच घेण्या देण्याचं डोक्याला टेन्शन करायचं काम करायचं नाही, कळलं का? आणि योगितानं असं केलं, योगिताने तसं केलं, योगिता आमकी, योगिता फलानी, हो सगळं हाय, मान्य करते की मी, तुम्ही म्हणताय तीच हाय. पण उगं कशाला उगं मला बोलायला होता? माझी टूपलाईन खराब होती हो आणि माझ्या डोक्यावर परिणाम होतो. नका बोलायला लावत जाऊ मला. मला नाही वाटत कुणाला विनाकारण, म्हणजे मला ज्या बायका विनाकारण त्रास देतात मला नाही कुणाला बोलू वाटत. पण मजबुरन काय टायमाला आहे ना तुम्हाला, म्हणजे ह्या ज्या बायका आहेत ना मला विनाकारण त्रास देतात ना, ह्यांना मला बोलावं लागतं मजबुरन.
नाही तर माझी इच्छा पण नाही असल्या बायांना आहे ना बोलायची, कारण की मला त्यांच्या कमेंटवरूनच कळतंय की ह्या बाया आहेत ना, आपण ह्यांना बोलायच्या पण ह्यांची लायकी नाही. त्यांच्या कमेंटवरूनच कळतंय. आता ह्या म्हणतात की आम्हाला युट्यूबवर आमची मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. अगं हो ना, आहे ना युट्यूबवर, मग आम्हाला पण युट्यूबवर आमच्या पद्धतीनं व्हिडिओ काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग आम्ही पण पूर्ण अधिकारानेच कुठल्या बी गोष्टी करतो का वा? बरं या माघारी. तर आहे ना, कुणी काय करायचं कुणी काय नाही करायचं ही ज्ञान वाटप आहे ना स्वतःच्या घरी केलं तर फायद्यात पडल. कुणी कुणाच्या हाता म्हणजे काय, कुणी कुणाच्या हाताखालची कटपुतली नाही. जसा पुढचा माणूस म्हणल तसं तो माणूस वागल. माझ्या म्हणण्यानुसार ही जे मला कमेंट करतात ना ह्या बाया वागणार नाहीत, आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वागायला मी काय त्यांच्या हाताखालची काय म्हणतात का नाही ही नाही. जीवन माझं आहे, देवाने मला दिलेलं, मी माझ्या पद्धतीनं जगणार वागणार. आ मला कुठं जायचं कुठं नाही जायचं, काय करायचं माझ्या जीवनात काय नाही करायचं ही मी ठरवणार. जीवन माझं आहे ना, मी कोणाच्या दबावाखाली तर जीवन माझं जगू शकत नाही ना. आणि माझ्या दबावाखाली कोण जगणार का? नाही जगणार ना. त्याच्यामुळं कसं आहे, बोलताना जरा विचार करून बोलावं. आपलं नियम आपल्याच घरात ठेवायचं, चार भिंतीच्या आत किंवा पायरीच्या आत. आणि आपल्या घरातले जे असतील ना कोण ऐकणार त्यांना ते ज्ञान जर दिलं तर फायदेशीर ठरल. ती बी ज्ञान देताना आहे ना त्यांच्या चार दोन शब्द ऐकून घ्यायचं त्या घरातल्या माणसाचं, तेव्हा ती ज्ञान द्यायचं. कारण की ज्ञान कसं वाटप करायचं ह्याचं ज्ञान पाहिजे खरं म्हणलं तर. ती ह्या चार दोन बायका आहेत ना येत्या त्यांना मला घेण्या देण्याच्या टार्गेट करतात ना, ह्या बायकांना नाही ज्ञान वाटप करायसाठी ज्ञानाचीच गरज पाहिजे. ती ह्या कमेंट करणाऱ्यांपाशी नाही, ज्या दुसऱ्याला त्रास देऊन त्यांना वाटतंय ना आम्ही लय ज्ञान शिकवतो ह्या कमेंटमध्ये, तर ती ज्ञान नाही तुमचं, कळलं का? आणि राहिली गोष्ट तर बहिणीची माझी भांडणं लागायची, तर तिची माझी भांडणं बी होत्यात, ती माया दारात बी येती, मी तिच्या घरात बी जाती, बरोबर का नाही? आता कसं आहे माहितीये का, तिनं यायचं नाही यायचं तो तिचा प्रश्न. ह्या चार दोन भुरटुल्या सांगतेल्या आपल्या, असं करू नको तसं करू नको तसं करू नको, टायमाला ह्या नाहीत येणार तिला, तिच्या टायम आल्यावर ह्या नाही तर येणार. ह्या आपल्या भाषण कुठं कमेंट मध्येच फक्त येणार, तिथं आम्हालाच जावं लागल तिचं नीट वाकडं बघायला. कुणाला जावं लागल? आम्हाला. थोड्याच कमेंट करणार नाही ह्या जे तिला सांगतात ना पुण्याच्या इथं जाऊ नको, पुण्याला अशी करू नको, पुण्याला तशी करू नको.
ह्या येणार आहेत का? योगीचं जर काय, जर योगीला जर काय काय योगीवर टाइम आला तर ह्या येणार आहेत का योगीचं नीट वाकडं करायला? का माझ्या टाइम आल्यावर ह्या येणार आहेत या? नाही ना, आम्हाला माहीत आहे कोण कुठल्या पद्धतीनं ज्ञानगुण वाटप करतंय, कोण कुठल्या पद्धतीनं नाही, सगळं सगळ्याला माहिती असतं. पण आता कसं वाटतंय काय लोकांना, म्हणजे ह्या चार दोन कमेंट करणाऱ्यांना काय वाटतंय, आम्ही कमेंट करून म्हणजे काय महान कामगिरी पार पाडतोय का काय हेच कळेना. त्यांना वाटतंय की आम्ही कमेंट म्हणजे दुसऱ्याला काय म्हणतात सडकं ज्ञान वाटप करून लय महान काम करतो का काय. अगं तुमच्या कमेंटवरूनच तुमचं ज्ञान घेण्या इतकी तुमची लायकी नाही ग बायांनो. तुमचं कमेंट वाचूनच कळतंय की तुमच्याकडून ज्ञान घ्यावं का नाही घ्यावं. घेतलं बी असतं, घेतलं बी असतं, जर त्याच्यातून काय जर थोडंसं फार शिकण्यासारखं असतं ना, की वाटलं असतं ना की बाबा ह्या कमेंटमधून आपल्याला काहीतरी भेटल, ह्या कमेंटमधून आपले काहीतरी होईल, तर घेतलं बी असतं. आता तुम्हाला सांगते, मी पहिल्यापासून हाड हाड मी पहिल्यापासून एवढं व्हिडिओ काढते, मला कितीतरी भाऊ बहीण अशी मनापासून कमेंट करणारी, मनापासून जीव लावणारी, प्रेम करणारी, त्यांनी अशा कमेंट केलेल्या होत्या. तर त्यांच्या ज्या ज्या कमेंट मधून मला वाटलं ना की ह्या ज्या कमेंटमधून मला काहीतरी शिकाय मिळेल आणि मी ह्याची कमेंट घेतली पाहिजे, तर ती कमेंट मी घेतलेली पण आहे. पण आता ह्या काय काय आहेत ना स्पेशल आपल्या काय उग नटण्यावर मेकअपवर दिवसभर त्याच्यावरच असलेल्या ह्या सांगत्या त्या की नटूनच लाली लिस्टीपच आपलं सॉरी नटूनच तू इडीव काढ, तू इडीवच काढू नको. अरे जी मी हाय ना ती हाय, जी मी हाय ती हाय, ज्याला आवडतंय ती बघत्यात माझा काय म्हणतात बदसुरत चेहरा, ज्याला नाही आवडत त्याच्या जोर जबरदस्ती तर आपण केलेली नाही. ज्याला आवडतोय त्यांनीच बघा असं मी सांगितलेलं आहे. ज्यांना आपला चेहरा आवडत नाही त्यांनी नाही बघितलं तरी काय हरकत नाही, बरोबर का नाही? पण ती म्हणतात की आम्ही आहे ना ह्याच काय म्हणतात हिचा व्हिडिओ कोणी बघू नका, आणि ती तर सगळ्याच्या आधी कमेंट टाकायला आहेत. म्हणजे विचार करा, जर एखाद्या माणसापासून जर आपल्याला काय गोष्टी मिळत नाही, तर शिकायला मिळत नाही, त्याच्यापासून आपण चार हात लांब राहतो. ही लोक मग का बरं कमेंटमध्ये सारखी येत असतील? मी तर विचार करते काय काय दिवस, जर आपल्यापासून जर ह्या लोकांना जर त्रास होतोय, आपलं काही म्हणजे वागणं वर्तणूक पटत नाही ह्यांना, तर ही लोक कमेंटमध्ये कशी काय असतात? जे आता माझं स्वतःच वैयक्तिक सांगते मी आहे ना, म्हणजे माझं शिक्षण नाही लय झालेलं, हायफाय हायफाय शिक्षणाची नाही, मी गावाकडची आहे. शिकलेला माणूस तर जास्त ही पाहिजे, ऍक्टिव्ह पाहिजे शिक्षणवाल्या माणसाच्यात अडाण्यापेक्षा. माझं स्वतःच वैयक्तिक सांगते, जर मला एखाद्या माणसाचं जर कुठल्या गोष्टी नाही पटल्या सांगतेय मी, जर मला एखाद्या माणसाच्या कुठल्या गोष्टी नाही पटल्या तर त्याच्यापासून मी चार हात लांब राहते. राहिला विषय तर भावाचा आणि बहिणीचा, तर आता ती कसं आहे माहितीये का, ती बहीण भाव ती आम्ही आहे ना, आम्हाला म्हणजे दुसरा तिसरा कोणाचा आधार नाही, आम्हाला नाही वडील, आय आहे ती तशी बहिणी भाऊ राहिला आविया राजा योगी मी. तर आता कसं आहे, किती जरी भांडणं झाली तणणं झाली तरी त्यांच्या टायमाला मला जावं लागतंय, किती बी भांडण झालं तरी माझ्या टायमाला त्यांना यावं लागतं या, किती काय झालं तरी काय करणार, न इलाज, रक्ताचं नातं. पण ज्या माणसांपासून आपल्याला जर कुठल्या गोष्टीने भरपूरच त्रास, म्हणजे असा भरपूर त्रास होतोय, खटाकत्यात, त्या माणसांपासून मी चार हात लांबच राहते. आणि आम्ही ना लांबच आहे, बहीण भावंड आम्ही लांबच आहे. कवा तरी टायमाला ज्याला जाऊ वाटेल ना की आपली खरंच ह्यांना गरज आहे, त्या टायमाला आम्ही तिथं जात असतो, असं रोज नाही. त्याच्यामुळं ह्या जे ज्ञानिक ज्ञान वाटणाऱ्या चार दोन बायका आहेत ना, त्यांच्या माहितीसाठी सांगते की तुमचं ज्ञान तुमच्या घरात पाजळा, जर झाला असर तर तुमच्या फायद्यासाठी ठरल. फुकटचं ज्ञान झाला जर असर तुमच्या ज्ञानिक ज्ञानाचा, ज्ञानिक ज्ञानाचा तुमच्या घरात जर असर झाला तर तो तुमच्या फायद्यासाठी ठरल. विनाकारण दुसऱ्याच्या घरात आग <laughs> वाद विवाद लावून, तसं तर आहे ना सोशल मीडिया ही लय 4-5 वर्ष झालंय, 5 वर्षाचा अनुभव आहे, 5 वर्ष झालं मी मीडियावर काम करते, सगळ्या गोष्टीचा अनुभव आलाय. इथं डिमांड कशाला आहे, कोण कोणाला किती ही करतं, खऱ्याला किती किंमत आहे, खोट्याला किती किंमत आहे, सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलाय पावला घनीस. त्याच्यामुळं कुणी कुणाचं नियम, कुणी कुणाचं नियम कुणावर लागू करू नका. ती नियम जी कमेंटमध्ये जी ज्ञानिक बाया पाजाळतात ना, ती स्वतःवर सर्च करा. जसं मला वाटल तशी मी राहणार, व्हिडिओ काढणार, पारूस म्हणलं तर पारूस काढणार, बिगर तोंड धुता म्हणलं तरी काढणार, मला काही कोणी सांगायची गरज नाही. आणि राहिला विषय तर त्या बहिणीचा, तिनं माझ्याकडे येण्याचा, तर ती आली नाही आली तो तिचा प्रश्न. पिणीच्या दारात जाऊ नको, मग तुमच्याकडे बोलवा, बघू तुम्ही किती दिवस सांभाळताय.
पहिल्यापासून म्या सांभाळलेली आहे तिला माझ्या लेकरासारखी. आणि राहिली गोष्ट तर तिला मी बडबड केली, भांडली, कुठं काय झाली तरी मी काय तिला टायमाला टाकून नाही दिलेली. त्याच्यामुळे ह्या बुरटी सुरटी जी आहेत ना, हे चार दोन टकूच्या, त्यांना मला सांगायचंय की बायानो, ज्यावेळेस तिच्यावर टाइम येईल ना त्यावेळेस तुमचं ही ज्ञान फक्त तुम्ही कमेंटमध्येच आहे ना पाजाळणार आहे. धडधडीत तिच्याकडे पळत नाही येणार की योगिता आम्ही तुला घेऊन जातो, तुझं सगळं करतो, तुझी मदत करतो. टायमाला आम्हालाच जावं लागेल. त्याच्यामुळं आहे ना ज्ञान घरातच वाटप केलं तर चांगलं होईल. कमेंटमध्ये जर करायचं असलं ना तर लिमिटमध्ये राहून करायचं, कळलं का? बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? काय चुकलं तर सांगा तुमच्या पूनमताईचं. ह्या चार दोन बायका आहेत ना विनाकारण टार्गेट करतात हो, आणि त्यांना त्यांचं उत्तर देणं गरजेचं वाटतं मला काय टायमाला. त्यांची लायकी बी दाखवायची गरजेचं आहे ना. ह्या प्रत्येक वेळेस दुसऱ्याला त्रास देणार आणि आपण काय सोशल मीडिया व्हिडिओ काढतो म्हणजे एवढा महाग बॅलन्स झालाय तरी पैसे आम्हाला भरावं लागतात फोनला. फोन घेतल्यात हप्त्यावर, फुकट आहे तर काय ती? हा हप्ता काना काना महिन्याला भरावं लागते. तर ह्यांना काय आपल्या येते त्या वाचा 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 बघायचं, व्हिडिओ बघायचं आणि त्याच्यावर कमेंट टाकायची. हा अगं ज्या वेळेस वाटेल ना की आपल्याला ह्या व्हिडिओमधून काय मिळणार नाही शिकायसारखं, काय नाही ह्या व्हिडिओमध्ये, त्यावेळेस ऑप्शन युट्यूबने भरपूर दिलेले आहेत की असा वर सरकवून द्यायचा, लगेच तो वर जातो आणि दुसरा खाली येतो. बरोबर का नाही? बळजबरीनं तर आपण बळजबरी तर नाही ना कोणावर करत. हा, आणि ज्याला आमचा हाय हो चेहरा आवडेल ना ती बघतात ना आम्हाला. तुम्ही कशाला टेन्शन घेता? तुमच्यासाठी आम्हाला बदलायची गरज नाही. आम्ही जी आहे ती आहे आणि असंच राहणार. जेव्हा माया मनाला वाटेल ना मला नटावं खटावं काय करावं, तेव्हा मी पण नटणार खटणार. कुणाच्या म्हणण्यानुसार नाही, मला आवडत नाही कुणाच्या म्हणण्यानुसार राहायला, मी राहत नाही. आणि राहिली गोष्ट तर माझी मोठी पोरगी तर ती सुद्धा माझ्या वाणीच आहे. ती आजकालच्या जमान्यातली पोरगी आहे, पण तिला पण इंटरेस्ट नाही नटण्याचा ह्याचा. तिचं दोन ड्रेस आहेत, रोज आदली बदली तीच घालते. एवढी कपडे आहेत पण ती घालत नाही. तिला म्हणजे असं आजकालच्या जमान्याच्या पुरी कशा मेकअप करून हाय पाय ही राहत्यात, तसं तिला आवडत नाही. ती बी जशी ती हाय तशीच ती हाय. तिला बी नावं ठेवतात ना त्या पुरीला, माझ्या पुरीला बी नावं ठेवणार नाही बी मला सांगायचं आहे की स्वतःच्या लेकरं बघा, त्यांना नटवून बसवा तिकडं, कुठं कुठं तुम्हाला वाटेल तिथं नटवा चांगले आणि बसवा. फक्त माझ्या पुरीला आहे ना बोलताना कसं आहे विचार करायचा, दुसऱ्याच्या लेकरांना आपण बोलतो, कारण की चितलं लोकाला तर येतं, ती म्हण आहे माणसाची. त्याच्यामुळं कसं आहे दुसऱ्याच्या लेकरांना बोलताना बी आपण 10 वेळा विचार करायचा आपण काय बोलतोय काय नाही. हा तर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.